नमस्कार, homemade recipe शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण instant jalebi कशी बनवतात ती पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही करेल एवढी ही रेसिपी सोपी आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी रसरशीत अशी ही jalebi तयार होणार आहे. अगदी कमी वेळात आणि चवीला खूपच छान लागणारी अशी ही jalebi आहे. चला मग सुरुवात करूयात. इथे मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये आपल्याला 1 कप साखर काढून घ्यायची आहे. ज्या कपाने आपण साखर घेतलेली आहे त्याच कपाने आपल्याला पाणीही घ्यायचं आहे. इथे आपल्याला याचा छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे. आपण जसा गुलाबजामला पाक तयार करतो अगदी तसाच आपल्याला या साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता या पाकामध्ये साखर छान विरघळली की यामध्ये आपल्याला चवीनुसार वेलची पूड घालून घ्यायची आहे. तुम्हाला इथे जेवढी हवी तेवढी तुम्ही वेलची पूड ॲड करू शकता. इथे मी अर्धा चमचा वेलची पूड घालून घेतलेली आहे. ही वेलची पूड पाण्यामध्ये छान अशी मिक्स झाली. आपण हा पाक थोडा वेळ असाच गरम होण्यासाठी ठेवून देणार आहोत. या जलेबीला रंग येण्यासाठी यामध्ये आता आपण थोडा रंग ॲड करणार आहोत. इथे मी खाण्याचा रंग या पाकामध्ये घालून घेतलेला आहे. आता हा रंगही आपल्याला पाकामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. किती छान रंग आलेला आहे बघा. तुम्हाला जो रंग आवडतो तो रंग तुम्ही या पाकामध्ये घालून तुम्हाला हव्या त्या रंगाची jalebi बनवू शकता. आता आपला पाक छान असा तयार झालेला आहे. यामध्ये अर्धा लिंबूही आपण पिळून घेऊयात, म्हणजे पाक घट्ट होणार नाही. आता पाक तयार झालेला आहे. आता आपण पीठ मळून घेऊयात. इथे मी एका बाउलमध्ये 1 कप मैद्याचे पीठ काढून घेतलेलं आहे. आता या मैद्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. इथे मी तूप वापरलेलं आहे. हे तूप आपल्याला छान असं या पिठाला चोळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा होईल इथपर्यंत आपल्याला हे पीठ छान असं तुपामध्ये चोळून घ्यायचं आहे. अगदी थोड्या वेळात हे पीठ आपलं चोळून झालेलं आहे. अशा पद्धतीने बघा, याचा मुठीत घेतल्यानंतर गोळा होईल असं तूप आपल्याला या पिठाला चोळून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला 1/3 कप दही घालून घ्यायचं आहे. इथे मी फ्रेश दही वापरलेलं आहे. जास्त दिवसाचं दही तुम्ही वापरू नका, नाहीतर jalebi आंबटसर होईल. आता दही या पिठामध्ये छान असं मिक्स झालं की जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालून याचं छानसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे मला 1 कप मैद्यासाठी 1 कप पाणी लागलेलं आहे. आता हे बॅटर आपण छान असं मिक्स करून घेऊयात. ही instant jalebi आहे, त्यासाठी यामध्ये आपल्याला इनो ॲड करायला लागणार आहे. इथे मी 1 पुडी इनोची यामध्ये घालून घेणार आहे.
इनो घातल्यानंतर हा इनो ॲक्टिवेट होण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायला लागणार आहे. पाणी घातल्यानंतर हा इनो आपल्याला या बॅटरमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. इनो घातल्यानंतर बॅटर छान असं फुलून आलं येतं. आता हे बॅटर आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. बॅटर छान असं हलवलं की jalebi ही आपली कुरकुरीत आणि छान तयार होते. अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं बॅटर मी एका कॅरीबॅगच्या पिशवीमध्ये भरून घेणार आहे. इथे मी बॅटर पिशवीमध्ये भरून या jalebi या पिशवीनेच बनवणार आहे. तुमच्याकडे जर बाटली असेल तर त्या बाटलीमध्ये तुम्ही हे बॅटर भरून jalebi बनवू शकता. आता या पॉलिथिनला आपल्याला रबर लावून घ्यायचं आहे आणि एका बाजूने कट करून या jalebi तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. jalebi तळताना आपल्याला एका सपाट पॅनचाच वापर करायचा आहे, म्हणजे jalebi छान अशी तळली जाईल. मी अशा पद्धतीने हा पॅन घेतलेला आहे. आता या पॅनमध्ये आपण तेल घालून घेऊयात. इथे तुम्ही तेलाच्या जागेवरती तूप वापरलं तरी चालेल. तुपामध्ये ही jalebi खूपच छान लागते. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपण पिशवीमध्ये बॅटर भरलेलं आहे ते गोल आकारामध्ये सोडून घेऊयात. तुम्ही बघा, तेलामध्ये बॅटर सोडल्यानंतर छान असं फुलून आलेलं आहे. अशाच पद्धतीने मी सर्व jalebi तेलामध्ये सोडून घेणार आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं तर jalebi आपली खालून चपटी होणार नाही, त्यामुळे तेल गरमच वापरा. आता एका बाजूने jalebi छान भाजलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने ही jalebi छान अशी भाजून घेऊयात. jalebi भाजताना आपल्याला दोन्ही बाजूने एकसारखी भाजून घ्यायची आहे. आता आपली jalebi तळून तयार झालेली आहे. गरम jalebi आहे तोपर्यंतच आपण ही jalebi पाकामध्ये घालून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये छान असा पाक मुरला जाईल. त्याच पद्धतीने मी राहिलेल्या पिठाच्या ही जलेब्या तळून घेणार आहे. या जलेब्याही आपण पाकामध्ये सोडून अशा पद्धतीने तयार केलेले आहेत. तुम्ही बघा, छान अशी jalebi तयार झालेली आहे. याला रंगही खूप छान आलेला आहे. अगदी विकत आणलेल्या जलेबीसारखीच ही jalebi दिसत आहे. तुम्हाला जर jalebi खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही अशा पद्धतीने लगेच jalebi बनवू शकता. तुम्हाला ही आज बनवलेली जलेबीची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.